सर्वच प्रमुख पदाधिकारी, आमदार साहेब आणि उपस्थितांचं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या नोकरी मेळाव्याच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगितलं जाईल की दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साधारणतः नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ कोसरी, आपल्याला कोसरी येथे हा नोकरी मेळावा संपन्न होणार आहे. आणि या नोकरी मेळाव्यासाठी असंख्य तरुण तरुणींचा सहभाग या नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने तिथे राहणार आहे. तर यापुढील मी सूत्र मी सन्माननीय सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपण पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, अडीच वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविड सारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये वळवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढले. येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय.